फेसबुकच्या माध्यमातून मला जीवे मारण्याची धमकी मिळाली आहे, असं वक्तव्य महेश गायकवाड यांनी केलं आहे. फेसबुकच्या माध्यमातून मला जीवे मारण्याची धमकी मिळाली. मागे माझ्यावर जो हल्ला झाला त्यातील आरोपीचे नाव घेऊन मला धमकी दिली आहे. माझ्यावर हल्ला होऊन 3 महिने झाले, अजूनही त्यातील फरार आरोपींना पकडले नाही आहे. परत एकदा पोलिसांना विनंती आहे की फरार आरोपी आहेत त्यांना अटक करावी. पोलिसांनी या धमकीची चौकशी करून कारवाई करणार असल्याचे देखील सांगितलं आहे.
मला फेसबुकच्या माध्यमातून धमकी मिळालेली आहे, त्याच्यामध्ये जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. पूर्वी जो प्रकार झाला, माझ्यावरती जो हल्ला झाला, त्या हल्ल्याला धरूनच त्या ठिकाणी त्यातल्या आरोपीचं नाव घेऊन मला धमकी दिलेली आहे. माझ्यावर जेव्हा हल्ला झाला त्याच्यानंतर पोलिसांनी आज 3 महिने झाले, त्यातले काही फरार आरोपी आहेत, त्यांना अद्याप पकडलेलं नाही आहे. कोणाचा वरदहस्त आहे, त्यांना राजकीय दबाव कोणाचा आहे, हे येणाऱ्या काळामध्ये लवकरच मी ते आपल्या माध्यमातून सांगेल. पण मला परत एकदा पोलिसांना विनंती आहे की आपण जे फरार आरोपी आहे ते लवकर लवकर अटक करावे, जेणेकरून येणारा जे नियोजन असेल हल्ल्याचं ते टळू शकतो. कारण अजूनहीसुद्धा मला अनेक राजकीय लोकांकडनं मला मॅसेज मिळतो आहे की तुझ्या जीवाला अजूनपर्यंत धोका आहे.
या धमकी
या धमकीसंदर्भात मी आता पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली आहे. पोलीस लोक त्या ठिकाणी त्याची शहानिशा करून त्यांना लवकर लवकर अटक करू असं त्या ठिकाणी मला सांगण्यात आलेलं आहे.
बहिणीला तिच्या मित्रासोबत घरात बघून भावाने चक्क मित्राचीच हत्या केल्याची धक्कादायक घटना नवी मुंबई येथे घडली आहे. नवी मुंबईतील तळोजा पाटीलवाडी येथे राहणाऱ्या आलिया शेख हिने घरात कुणी नसल्याचे सांगून मित्र अमीर शेख याला भेटायला घरी बोलावले. त्याचवेळी आलिया हिचा भाऊ घरी आला व दार उघडण्यास सांगितले असता वेळीच दार न उघडल्यानं त्याने दरवाजा तोडला. आपल्या बहिणीला एका मुलासोबत पाहिल्यावर राग अनावर झाल्याने मुलीचे वडिलांच्या साथीने मुलीच्या भावाने 18 वर्षीय समीर यास फावडा आणि कोयत्यानं शरीरावर वार करून जबर मारहाण केली. जखमी समीर याचा जागीच मृत्यू झाला आहे. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच आरोपी ताहिर युसुफ शेख वय वर्ष 24 यास अटक केली असून दुसरा फरार आरोपी युसुफ शेख याचा शोध सुरू आहे. दोन्ही आरोपींवर हत्येचा गुन्हा दाखल केला असून पुढील तपास तळोजा पोलीस करत आहेत.
रोल.
तर काय सांगाल, खुनाचा गुन्हा घडलेला आहे, काय नक्की हकीकत आहे, काय कुठला आरोपी आहे याच्यामध्ये?
तळोजा पोलीस ठाणेस दिनांक 2/6/2024 रोजी साधारण 3:30-4 वाजताच्या दरम्यान पाटीलवाडी मारवाडी बिल्डिंग समोर तळोजा या ठिकाणी एक मारामारीचा कॉल पडला होता. त्याच्यानुसार आमचे पोलीस तिथे गेले असता एका युवकास दोन जणांनी फावडे आणि कोयत्याने मारहाण करून वार करून जखमी अवस्थेत तिथे टाकले होते. पोलिसांच्या व तिथल्या आजूबाजूच्या लोकांच्या सहाय्याने त्याला हॉस्पिटलला पाठवलं, परंतु डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलं. तर प्रकार असा आहे की सदर गुन्ह्यामध्ये येथील फिर्यादी या त्याच परिसरात राहतात व त्यांचा पुतण्या, त्याचं नाव माहितच नाव आहे समीर शेख, हा त्याची मैत्रीण आहे एक, त्या मैत्रिणीला भेटायला तिच्या घरी गेला होता. घरी गेल्यानंतर दोघंजण मित्र आणि तो मयत जो आहे तो एका रूममध्ये आतमध्ये असताना अचानक त्या मुलीचा भाऊ आणि वडील त्या ठिकाणी आले, तर तो दरवाजा आतून बंद होता, म्हणून त्यांनी आवाज दिला तर त्यांना दरवाजा उघडला नाही, म्हणून ह्यानं काय केलं, दरवाजा तोडला आणि आतमध्ये गेला तर तो जो मयत मुलगा आहे त्या मैत्रिणीचा फ्रेंड, त्या मुलगा आतमध्ये सापडला. त्यांनी काय केलं, तिथे रागाच्या ह्याच्यात फावडा आणि कोयत्याने त्याच्या डोक्यात, अंगावर, पाठीवर सगळीकडे वार केले आणि त्याच्यामध्ये त्या युवकाचा मृत्यू झालेला आहे. मग त्या मैताची जी चुलती आहे तिच्या दिलेल्या खबरीवरून आम्ही तळोजा पोलीस ठाणे गोर क्रमांक 215/24 कलम 302, 34 अन्वये गुन्हा नोंद केलेला आहे. त्या गुन्ह्यातील दोन आरोपी आहेत, त्यापैकी ताहिर युसुफ शेख वय वर्ष 24 या आरोपीला ताब्यात घेऊन अटक केलेली आहे. तर त्याचे अजून एक दुसरा आरोपी, त्या म्हणजे आरोपीचा वडील, तो सध्या फरार आहे, त्याचा शोध चालू असून आमचे दोन पोलीस पथक नेमलेले त्याचा शोध घेत आहेत. आरोपीस अटक करून रिमांड कामी न्यायालयात हजर केलं होतं. न्यायालयाने त्याला 4 दिवसाची पोलीस कोठडी दिलेली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास चालू आहे.
या मुलाची पार्श्वभूमी काय गुन्हेगारी प्रवृत्तीची आहे, काय तपासात तसं काय निष्पन्न झालंय का?
त्या अनुषंगानं पूर्व इतिहास वगैरे पडताळायचं काम चालू आहे. आज उद्या आम्ही त्या संदर्भात अधिक तपास करत आहोत.
कांद्याचे बाजारभाव वाढल्यामुळे दिल्लीत राज्यातील भाजपाला सत्ता गमवावी लागल्याचे उदाहरण डोळ्यासमोर ठेवून लोकसभा निवडणुकीत फटका बसू नये म्हणून कांदा निर्यात बंदी केल्याने शेतकऱ्यांनी लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांच्या विरोधात मतदान केल्याचे उत्तर महाराष्ट्रातील 8 पैकी 6 जागेवर फटका बसल्याचे कांदा विषयक तज्ज्ञ मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक जयदत्त होळकर यांनी सांगितलं आहे.
जगामध्ये कांद्याच्या संदर्भामध्ये भारताचा मोठा असा हिस्सा राहिलेला आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातसुद्धा मोठा असा हिस्सा त्या ठिकाणी असतो. परंतु गेल्या 5-10 वर्षामध्ये ज्या पद्धतीने केंद्र शासनाने कांद्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळे चुकीचे निर्णय घेतले आणि त्यामुळे शेतकऱ्यांचा जो काही बाजारभाव मिळणं अपेक्षित होतो त्या पद्धतीचे बाजारभाव शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळाले नाही. मग निर्यात बंदीचा निर्णय असेल, निर्यात मूल्य लावण्याचा विषय असेल, टॅक्स लावण्याचा विषय असेल, स्टॉक लिमिट असेल, असे वेगवेगळे निर्णय त्या ठिकाणी केंद्र शासनाच्या वतीने घेण्यात आले आणि शेतकऱ्यांचे बाजारभाव त्या ठिकाणी वाढू दिले नाही. याचा प्रचंड संताप आणि प्रचंड रोष शेतकऱ्यांच्या मनामध्ये होता आणि तो या निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांनी व्यक्त केलेला आहे. आपण जर उत्तर महाराष्ट्राचा जर विचार केला तर साधारणतः 8 जागापैकी 6 जागा भारतीय जनता पार्टीला या ठिकाणी गमवाव्या लागल्या. अत्यंत दिग्गज लोक या ठिकाणी उमेदवारी करत होते. केंद्रीय मंत्री राहिल्या भारतीताई पवार असतील, भामरे साहेब असतील, विखे असतील, अशा अनेक मोठमोठ्या लोकांनासुद्धा त्या ठिकाणी पराभवाला सामोरं जावं लागलं. केवळ कांद्याच्या संदर्भामध्ये चुकीचे धोरणं त्या ठिकाणी अवलंबल्यामुळं त्या ठिकाणी हा रोष शेतकऱ्यांनी व्यक्त केलेला आहे. नरेंद्र मोदी साहेबांची ज्यावेळेस पिंपळगावला सभा झाली त्यावेळेस एक छोटासा कार्यकर्ता शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये काहीतरी आपण बोला, कांद्याच्या संदर्भामध्ये आपली भूमिका स्पष्ट करा, एवढीच मागणी त्या शेतकऱ्यांनी केल्यानंतर त्याला ज्या पद्धतीने महासभा मंडपातून बाहेर काढलं तो संपूर्ण प्रकार शेतकऱ्यांनी बघितला, तो सुद्धा रोष मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांच्या मनात होता. आणि म्हणून आमची विनंती की येणाऱ्या विधानसभेमध्ये पर्यंत तरी जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय जर आजही केंद्र शासनाने जर घेतले तर कुठेतरी भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरे जावं लागणार नाही. परंतु अशाच पद्धतीने जर कार्यपद्धती राहिली तर येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा शेतकरी आपला रोष त्या ठिकाणी व्यक्त केल्याशिवाय राहणार नाही, अशी शेतकऱ्यांची भूमिका.
महानगरपालिकेकडून शहरातील प्रदूषण कमी करण्यासाठी उपाययोजना करणार असं वक्तव्य महानगरपालिकेचे उपायुक्त मिणेश पिंपळे यांनी केलं आहे. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महानगरपालिकेकडून आम्ही प्रदूषण कमी करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. सगळी कामे पर्यावरण पूरक करणार आहोत. हवा प्रदूषण आणि झाडाच्या विषयावर आम्ही विशेष लक्ष घालणार आहोत. आम्ही बुकलेट आणि बजेट वातावरणाच्या दृष्टीने बनवले आहेत, अशी माहिती महानगरपालिका उपायुक्त मिणेश पिंपळे यांनी दिली आहे.
And work to keep it together. The UN Assembly WED 1972. It was to spread an awareness about the environment we are living in and the need to conserve and preserve it for the future generations. It was combat global warming. While we are waiting for our train, we can do simple and impactful things like single-use plastics avoiding, or we can use less resources like light and electricity. As we travel to connect to the world by our decisions, environment can get. So let's take a pledge and Let's take a pledge to grow more trees and become a responsible travelers and responsible citizens to save our environment. Thank you, everyone.
बोरिवलीत शाळकरी मुले आणि RPF जवानांनी जागतिक पर्यावरण दिन साजरा केला. आज जागतिक पर्यावरण दिन आहे. त्यानिमित्ताने शाळकरी मुले आणि रेल्वे GRP आणि RPFच्या जवानांसोबत पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. बोरिवली स्थानकातील फलाट क्रमांक 3 वर ही मोहीम राबवण्यात आली. झाडे आणि वनस्पतींचे महत्त्व ही यावेळी सांगितले गेले.
जागतिक पर्यावरण दिन, जागतिक पर्यावरण दिनाच्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं आज रेल्वेची सुहाना सफरची टीम, त्यामध्ये मनीष पांचाल सर आणि केतनभाई शाह यांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच बोरिवली रेल्वे पोलीस स्टेशन, तसेच बोरिवली RPF आणि बोरिवली रेल्वे स्टेशन स्टेशन मास्तर यांच्या सहयोगातून आम्ही आज जागतिक पर्यावरण दिन साजरा केला. त्या जागतिक पर्यावरण दिनाच्या कार्यक्रमासाठी बोरिवली जया इंटरनॅशनल स्कूलचे बच्चे त्यांना बोलावून त्यांच्या दोन नाटिका, तसेच जागतिक पर्यावरण दिनाच्या अनुषंगाने शपथग्रहण आणि बॅग वाटप, कापडी बॅग वाटपचा कार्यक्रम प्रवाशांसाठी घेतलेला आहे. आणि प्रवाशांमध्ये हे जागतिक पर्यावरण दिन किंवा पर्यावरण वाचवण्याबाबत त्यांना महत्त्व पटवून दिलेलं आहे. लोकांना पर्यावरण, आता जे पर्यावरणाचा जो समतोल बिघडलेला आहे तो बिघडवायचा नसेल तर अजून वेळ गेलेली नाही आहे आणि झाडं वृक्षारोपण करून आणि पर्यावरणाचा जास्तीत जास्त कसा चांगला वापर करता येईल याबाबत संदेश दिलेला आहे.
शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यावर आमचं विशेष लक्ष असणार आहे, असं वक्तव्य संजय देशमुख यांनी केलं आहे. वाशिम लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख यांनी विजय मिळवला आहे. यवतमाळ जिल्ह्याची ओळख शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून झाली आहे. ती ओळख पुसून काढण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. तसेच शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यावर विशेष लक्ष राहणार असल्याचेही महाविकास आघाडीचे विजयी उमेदवार संजय देशमुख यांनी सांगितलं आहे. जिल्ह्यामध्ये विविध समस्या आहेत. सिंचन, पांदन रस्ते, कोरडवाहू शेती यांसह अन्य समस्या केंद्रस्थानी ठेवून ते सोडवण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न असणार आहे, अशी प्रतिक्रिया यवतमाळ वाशिम लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार संजय देशमुख यांनी दिली आहे.
ची वाटचाल काही फार सोपी राहणार नाही, कारण या <clears throat> मतदारसंघामध्ये प्रचंड प्रमाणात या ठिकाणी कामं आहे आणि हे सर्व कामं करत असताना सर्वसामान्य जनतेचा पाठिंबा घेऊन या शासन दरबारी केंद्र सरकारी ज्या काही योजना आणता येईल त्या आणण्याचा प्रयत्न मी प्रामाणिकपणे करणार आहे. सर्वसामान्य जनतेला कसा दिलासा देता येईल याच्यासाठी सुद्धा प्रयत्न माझा राहणार आहे. अनेक बॅकलॉग या जिल्ह्यामध्ये आहे, मग रोडच्या बाबतीत असो, पाण्याच्या बाबतीत असो, सिंचनाच्या बाबतीत असो, शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भात असो, पांदन रस्त्याच्या संदर्भात असो, अशा अनेक समस्यांनी ग्रस्त असलेला हा आमचा जिल्हा, खास करून आमचे कोरडवाहू शेतकरी जे मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याच्या आत्महत्या म्हणून या जिल्ह्याची ओळख निर्माण झालेली आहे, ती ओळख कशी पुसून टाकता येईल याच्यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न राहणार आहे. आणि खास करून आमच्या शेतकरी बांधवांना कशी मदत करता येईल, शेतमजुरांना कशी मदत करता येईल, तरुण बेरोजगारांना कशी मदत करता येईल आणि ही जी प्रचंड महागाई वाढलेली आहे त्या महागाईच्या विरोधात कसं आपल्याला त्या पद्धतीनं म्हणजे दिलासा देता येईल याच्यासाठी माझा प्रयत्न राहणार आहे.
लोकसभेच्या निकालानंतर राष्ट्रवादीचा पहिलाच विजयी मेळावा पार पडला. महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आज संयुक्त पत्रकार परिषद घेतली. यात त्यांनी महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष, कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच सर्व नेत्यांचे व नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांचे आभार मानले. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख शशिकांत गाडे, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष जयंत वाघ यांच्यासह घटक पक्षांचे जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी देशात लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे वर्धापन दिन 10 जून रोजी नगर येथे करण्याचा निर्णय घेतला आहे. राज्यभरातून पदाधिकारी व कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने येणार आहे, अशी माहिती जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके यांनी दिली आहे.
प्रस्थापितांना धक्का बसला, काय सांगाल?
मोर्चा हे मतदान घटनेसाठी, स्वतःच्या हितासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी, रोजगारासाठी, कायमस्वरूपी शेतकरी बंधूंना शेतकरी शेतकऱ्यांसाठी, महाराष्ट्र भावासाठी या सर्व प्रश्नाचा विचार करून आम्ही केलेला आहे.
असं आहे, हा धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा विजय आहे. सर्वसामान्य लोकांनी एका सर्वसामान्य उमेदवाराला विजयी केलेलं आहे, खासदार केलेला आहे.
हा कुठला मतदान कोणाच्या द्वेषावर, कोणा प्रकारचा कुठला कलर केलेला नाही.
जो खासदार लोकांच्या संपर्कात राहील, लोकांना तो वेळ देईल, लोकांचे प्रश्न समजून घेईल, त्या प्रश्नावरती आवाज उठवेल, अशा व्यक्तीला त्यांनी संधी दिलेली आहे.
जरी आमच्यावर आणि जरी आम्हाला कुठल्या धर्माच्या नावावर आम्ही केलं नाही. आपण पाहत आहात की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचे कुठला धर्माचा उमेदवार असो त्याला आम्ही मतदान केलेलं आहे.
आता ती संधी मिळाल्यानंतर त्या संधीचं सोनं करण्याचं काम खासदार निलेश लंके करतील याच्याबद्दल मला खात्री आणि विश्वास आहे.
आम्ही धर्म बघितलेला नाही, आघाडी बघितलेली आहे, आघाडीचे वोट बघितलेले आहे आणि आपला स्वतःचा विकास आणि देशाची एकात्मता पाहिलेली आहे. जाती धर्माला कलराला आहुती देऊन आम्ही एक ठिकाणी एकखट्टा जे काय मतदान करतो त्या उमेदवाराची पारड्यात आम्ही टाकलेलं आहे.
आता जसं उमेदवारी जाहीर झाली, लोकसभा निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला, खऱ्या अर्थाने तुम्ही हिरो ठरलात, कारण एक तगडा उमेदवार महाविकास आघाडीकडून दिलं जाणार असं नेहमी सांगितलं झालं.
आणि महाराष्ट्रामध्ये जे आपण पाहतच आहे, हा मतदानाचं प्रमाण वाढलेलं प्रमाण याचा फॅक्ट फार मोठा झालेला आहे आणि त्यामुळेच महाविकास आघाडीचे 30
ज्यावेळेस लंकेंची उमेदवारी जाहीर झाली, कुठेतरी प्रस्थापितांना सुरुवातीपासूनच कुठेतरी धाकधूक वाढली होती.
नाही, असं आहे की पक्ष संघटना चालवत असताना ती मजबूत करण्यासाठी ज्या ज्या गोष्टी करणं आवश्यक आहे त्या त्या गोष्टी पक्ष संघटनेत प्रमुख पदावर असणाऱ्या व्यक्तींनी कराव्या लागतात.
उमेदवार या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आलेले आहेत.
त्या फक्त मी केल्या. या सगळ्या गोष्टीचा रिझल्ट नंतर आनंद होतो.
एक प्रतिष्ठेची बनलेल्या या निवडणुकीमध्ये जसं तुम्ही मगा म्हटलात की भाजपच्या काही नेत्यांकडून देखील आम्हाला पाठबळ मिळालं, छुपं पाठबळ मिळालं.
आता येणाऱ्या विधानसभा असो दुसऱ्या निवडणुकीसाठी आम्ही निवडणूक आयोगाकडे निश्चितच मी स्वतः कॉरस्पॉन्डिंग करेल त्या ठिकाणी. मी भारतीय नागरिक आहे, मला तो अधिकार आहे.
असं आहे, या जिल्ह्याचं अनेक वर्ष नेतृत्व करणाऱ्या व्यक्तीने
निश्चित निवडणूक आयोगाकडे या पर्चाचे अर्ज दाखल करणार आहे की तुम्ही जे काय मतदानाचं प्रमाण एका मशीनवर ठेवतात आणि त्या मशीनचं टायमिंग, त्या मशीनची संपूर्ण प्रक्रिया त्याला कृत्रिम हस्तक्षेप लागते आणि एक निवडणूक अधिकाऱ्याची जे ओळखपत्राची किती वेळामध्ये त्याची चाचणी केली पाहिजे आणि निश्चितच टाइम बॉन्ड पाहिजे की मतदान त्या ठिकाणी गेलं तर त्याला आता ह्याने फास्टॅग जो लावले रोडवर लागले, मतदान केंद्रामध्ये गेलं तर नागरिकांना काय लावून जाणार, त्याची प्रक्रिया किती कमीत कमी वेळात तयार होऊ शकतो हे बघावं लागेल.
अनेक लोकांना त्रास दिलेला. तो मोठा असेल तर तो त्रास सहन करू शकतो किंवा त्या त्रासातून त्यांच्याशी ॲडजस्टमेंट करू शकतो. पण सामान्य माणसाला काहीच गमवायचं नसतं, त्यामुळं तो त्यांच्या दबावाखाली दबून त्यांच्या आहारी जात नाही.
आणि झालं असेल तर खाली आणि घरामध्ये आणि ठिकठिकाणी शिर्डी असो, मुंबईचे कित्येक मतदारसंघ आहे त्या ठिकाणी अशी प्रक्रिया विलंब लावलेली प्रक्रिया
याचं उत्तर खरं तर या निवडणुकीमध्ये खासदार निलेश लंकेंनी दिलं.
कुठंतरी विखेंना त्यांच्याच पक्षातून कुठंतरी फटका बसला असं वाटतंय का?
लागल्यामुळे कित्येक मतदार मतदार त्या ठिकाणी परत गेले नाही आणि जो परत गेला नसता तर निश्चित या प्रक्रियेचं प्रमाण अजून वाढलं असतं निश्चित
नाही, मागे तुम्हाला मी ज्या वेळेस विखे मंत्री झाले, पालकमंत्री झाले, तेव्हा स्पष्टपणे सांगितलं होतं, विखे ज्या पक्षात असतात त्या पक्षाचे
आणि ही मागणी करणार येत्या विधानसभेला सुद्धा आम्ही या मशीनबद्दल मागणी करणार आहे. आणि निश्चितच ह्या सांगू इच्छितो की काही ठिकाणी होऊ शकतं आमचे उमेदवार सुद्धा असतील, समाजाचे उमेदवार पक्षाकडे मागणी करतील, करू टाकण्याची इच्छा व्यक्त करतील समाजातल्या आणि ते त्यावेळेला त्यांना प्रतिनिधित्व सुद्धा दिलं पाहिजे आणि त्यांच्यासाठी त्यांनी सुद्धा काम केलं पाहिजे.
इतर नेते आहेत त्यांना ते कधी ताकद देत नाहीत, कारण आपल्यापेक्षा कुणी मोठा झाला नाही पाहिजे ही भावना त्यांची राजकारणामधली जिल्ह्याला सर्वश्रुत आहे.
आणि त्याचबरोबर अशा प्रकारे विलंब प्रकारे फास्ट प्रक्रिया निश्चित अगोदर आम्ही करू आणि आमच्या मतदार याद्यामध्ये सुद्धा
त्याचाही परिणाम या बाकीच्या सर्व नेते मंडळींनी मदत करण्यामध्ये असू शकतो.
दोन्ही मतदारसंघामध्ये नगर दक्षिण असो किंवा शिर्डी, दोन्हीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी झाले.
मतदाराचं नाव कसं वाढेल याचं सुद्धा निश्चित यापुढे करू. आणि एक देश राष्ट्रीय कर्तव्य म्हणून जो अधिकार आम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी या घटनेद्वारे दिलेला आहे त्याच्यासाठी 90 वर्ष या ब्रिटिशांविरुद्ध विरुद्ध लढावं लागलेलं आहे.
कुठंतरी एक नैतिक जबाबदारी बाळगत पालकमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे किंवा या पराभवाला कुठंतरी त्यांनी ही जबाबदारी स्वीकारली पाहिजे.
एका राज्याच्या कॅबिनेट मंत्र्याचा राजीनामा मागण्याचा अधिकार एका जिल्हाध्यक्षाला नसतो.
राष्ट्रीय आहे आणि त्या घटनेला उचलवला जो राष्ट्रीय हक्क आहे मतदानाचा निश्चित बजावण्यासाठी कुठलाही जातीचा, धर्माचा, कुठल्याही कशाचा विचार न करता आम्ही निश्चितच राष्ट्रीय कर्तव्य बजावण्यासाठी लोकांना लोकजागृती निर्माण करू, चळवळ करू.
मी माझा प्रोटोकॉल पाळणारा कार्यकर्ता आहे. त्यांचा काय निर्णय घ्यायचा किंवा त्यांच्या बाबतीत काय मागणी करायची आमची नेते मंडळी ठरवतील. परंतु त्यांचेच नेते भारतीय जनता पार्टीचे राज्यात झालेल्या पराभवाची नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी उपमुख्यमंत्रीपद सोडण्याची बातमी मी आजच पाहिली. खरं तर जबाबदारी ही असतेच, विजयालाही असते आणि पराभवालाही असते.
बरोबर.
ती जबाबदारी स्वीकारून त्याच्यातून आपण हे केलं पाहिजे, पुढं संक्रमण केलं पाहिजे, पुढं वाटचाल केली पाहिजे. तशी त्यांचा निर्णय त्यांनी ठरवावा.
मतमोजणीपूर्वी पारनेरमध्ये काही अतिक्रमण वगैरे काढण्यात आली, कुठंतरी दबाव तंत्राचा वापर करण्यात आला. मात्र तिथंच काही भाजप कार्यकर्त्यांचे देखील हॉटेल आहेत ज्यांच्यावरती प्रशासनाकडून कारवाई करण्यात नाही आली.
असं आहे, तोंड बघून कारवाई झाल्यानंतर त्याचा उद्रेक हा कधीतरी होतो आणि म्हणूनच तुम्हाला ज्या जनतेने 5 वर्षापूर्वी खासदार केलं त्याच जनतेने आज तुम्हाला नाकारलंय. तुम्ही चांगली कामं केली आणि लोकांना जर दिलासा दिला तर लोक तुमच्याबरोबर राहतात. ते राहिले नाहीत हे या निवडणुकीच्या निकालानंतर स्पष्ट दिसतं.
आता शेवटचा प्रश्न, राष्ट्रवादीचा वर्धापन दिवस जवळ येतोय, तर काय यंदाचं आता वर्धापनाचं नियोजन असणार आहे, कसा कार्यक्रम स्वरूप असणार आहे?
राष्ट्रवादी पक्षाचा 10 जूनला वर्धापन दिन असतो आणि तो वर्धापन दिन यावेळेस अहमदनगर जिल्ह्यामध्ये, अहमदनगर शहरामध्ये साजरा केला जाईल आणि तो साजरा करण्याचा मान हा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळालेला आहे आणि एक अत्यंत आनंदाची बाब आहे.
कोण कोण नेते उपस्थित राहणार, कसं कार्यक्रम?
पवार साहेबांपासून सगळे नेते मंडळी त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील. आमचे सर्व खासदार, सर्व आमदार, सर्व नेते मंडळी राज्यातले आणि देशातले हे त्या वर्धापन दिनाला उपस्थित राहतील. मोठा मेळावा अहमदनगरमध्ये तो पार पडेल.
पक्षाचा मेळावा आहे आणि वर्धापन दिन आहे आणि तो नगर शहरामध्ये आयोजित केला जातोय. काही आगामी राजकीय वाटचालीसाठी वगैरे काही
राज्यातला सगळ्यात मोठा जिल्हा हा अहमदनगर जिल्हा आहे. इथून 12 आमदार आणि 2 खासदार जातात. 2 खासदारावरती आम्ही शिक्कामोर्तब केलं आहे. 12ही आमदारावरती शिक्कामोर्तब करण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे,
या वर्धापन दिनाच्या माध्यमातून.
प्रश्नच नाही. म्हणजे वर्धापन दिन हा काही राष्ट्रवादीचा जरी असला तरी आमची महाविकास आघाडी आहे, त्या आघाडीच्या माध्यमातून राहणार.
बोला.